हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दसरा. तर सकाळपासून खूप धावपळ धावपळ झाली आहे. काही शूट केलं आहे, काही नाही केलं आहे. जेवढं केलं आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करीन. या ठिकाणी पूजा झालेली आहे माझी. तर आज पूजा केली ना, मग पौर्णिमेपर्यंत परत पूजा नाही करायची म्हणून मी अशी पूजा करून घेतली. घट वगैरे उचलून ठेवलाय इथं. आता संध्याकाळी शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन ते करायचं. आणि देवीचा जो फोटो आहे ना तो वरती असं झाकून ठेवला, कारण आता देवी झोपते आज आणि ती डायरेक्ट पौर्णिमेला उठते म्हणून झाकून ठेवलाय. आणि स्वामींच्या फोटोला वगैरे हार आणलेत, इकडं हार फुलं वगैरे ते सगळं आणले, आपट्याचे पानं वगैरे. आणि हा दिवा आहे ना अखंड आहे अजून, हा आज संध्याकाळपर्यंतच ठेवायचा, नंतर परत दिव्यात तेल वगैरे वाढवायचं नाही, कारण देवी झोपल्यानंतर देवीला दिवा जागवतो असं म्हणतात ना, म्हणून नाही वाढवायचा. धूप वगैरे लावलाय, मस्त पूजा झाली आजची. आणि आता काही हार आणलेत आणि काही फुलं आणले, त्याचे हार बनवायचेत. आणि इथलं देवीचं सामान पण सगळं उचलले. जो मंगल कलश होता ना तो परत देव्हाऱ्यात मंगल कलश मांडून दिलाय मी. आणि ते सगळं शृंगार वगैरे ते काढलं, ओटी सगळं उचललं आणि फोटो वरती ठेवलाय झाकून.
आहोंनी फुलं वगैरे आणले होते ना, मग ते फुलं मी देवांना वाहून दिले. तर आमच्याकडे ना असं बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं आहे की देवांना असं आडवं झोपवतात वगैरे, तसं आमच्याकडे काही करत नाहीत, फक्त पूजा करतात त्यांची आणि मग त्यांना झाकण लावून म्हणजे त्यांना पडदा टाकून पौर्णिमेपर्यंत ठेवतात आणि मग पौर्णिमेच्या दिवशी परत पूजा करतात. तर अशा पद्धतीचं आहे. तर प्रत्येकाच्या घर घराची, कुळाची, घराण्याची किंवा गावाची अशी पद्धत असते आणि जी पहिल्यापासून पूर्वीपासून फॉलो करत आलो आहे तीच पद्धत आपण फॉलो करायची असते.
दाराचा आहे ना तो, आणि ते दोन्ही एक स्वामींचा आणि गाडीचा.
हम्म.
अजून छोट्या छोट्या गाड्या बुलेटला दोन्ही ॲव्हेटरला त्याला होतील का त्यात तीन?
दोन करतो. हम्म, मग
आणि फुलं पण लागतील संध्याकाळच्या पूजेला.
तू काढून ठेवले फुलं तुला?
नाही नाही, संध्याकाळच्या आत्ता देवाला वाहिले मी, संध्याकाळच्या पूजेला लागतील ना.
किती लागत आहे?
ठेवा ना असे थोडेसे.
थांबा.
हा एक काम करा, ते शेवंती आहे का छोटे छोटेवाले ते देवाला ठेवा आणि ह्याचं मिळून झेंडूचे हार करा.
हां, एवढं बस.
मला असं वाटलं की मी एखाद्या कॉम्पिटिशनला बसले का काय, कारण फक्त दोन मिनटात मी ही रांगोळी काढलेली आहे. छोटंसं आपट्याचं पान काढलं आहे, हॅपी Dasara असं नाव काढले आणि देवीचे दोन पावलं काढलेत. कारण आज मी दिवसभर रांगोळी काढली नव्हती आणि चक्क पहिल्यांदाच असं झालं की मी दसऱ्याच्या दिवशी दिवसभर रांगोळी नाही काढली आणि संध्याकाळी पण फक्त दोन मिनटात काढली. संध्याकाळी दोन मिनटात काढण्याचं कारण फ हे की मला खूप घाई झाली होती संध्याकाळी आणि दिवसभर का नाही काढली तर दिवसभर आमच्या इकडे रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता म्हणून नव्हती काढली. आणि त्यानंतर आता मी ना इथं यात्रेतूनच ना ही हे आणली होती स्लेट आहे ही ॲक्च्युली, म्हणजे पाटीच आहे ही. ग्रीन कलरच्या साईडने ना आपण त्याच्यावर खडूने लिहू शकतो आणि बा बॅक साईडला ना व्हाईट कलरची साईड आहे, तिथे आपण पेन वगैरेने लिहू शकतो. आणि त्याच्याबरोबर छोटे छोटे डस्टर, ते मार्कर पेन, चॉक सगळं आलं होतं आणि फक्त पन्नास रुपयात मी आणलं होतं. आणि हे आपट्याच्या पानाचा आकार पण आहे त्याला, म्हणून म्हटलं चला आपल्याला सरस्वती पूजनाच्या वेळेस सरस्वती काढायला ती स्लेट लागेल म्हणून मग मी आणली होती. आणि त्याच्यावरती मी आता टिपके वगैरे मांडून ती सरस्वती काढून घेते, म्हणजे सरस्वतीचं चिन्ह जे आहे ना तर ते तर हे खूप कॉम्प्लिकेटेड असतं, कारण त्याच्यातले ते त्रिकोणात पण एकदम रेषा वगैरे सगळ्या क्लिअर आल्या पाहिजे, त्या त्रिकोणात पण सगळे त्रिकोणामधूनच त्रिकोण गेला पाहिजे, असा अजून एखादा त्रिकोण त्यात तयार नाही झाला पाहिजे असं असतं. म्हणून खूप बारकाईने मी हे सरस्वती चिन्ह काढत होते आणि एकदम मोजून मापून <laughs> सगळं करत होते. तर तुम्हीच मला आता सांगा की हे सरस्वती चिन्ह मला जमलं आहे की नाही. तसं तर मला माहिती आहे मला जमलं आहे, पण तरी पण सांगा मला कमेंटमध्ये. आणि तुमच्या कमेंट आल्या ना मला चांगलं वाटतं वाचायला, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी सरस्वती चिन्ह काढलं. त्यानंतर मग स्वामींच्या फोटोचे वगैरे ते सगळे हार आहोंनी लावून घेतले होते. दरा दाराचाही लावला होता, सगळ्या गाड्यांचा लावला होता. आणि त्यानंतर मी जे जे काही आहे माझं, मला ज्या ज्या ज्याचं पूजन करायचं होतं, जे माझे बिझनेसेस आहेत छोटे मोठे, त्याचं सगळं, आता समजा रेंटलचाच बिझनेस आहे माझा ज्वेलरीचा, तर मग ते ज्वेलरीची पण मी पूजा केली. ॲक्च्युली मी तर डब्बाच ठेवला होता पूजेसाठी, पण अहो म्हटले की हे असं ठेव, आपल्याकडं आहे ते लावायचं तर छान डिस्प्ले होईल म्हणून मग ते ठेवलं. नंतर मेकअप ब्रशेस वगैरे पण ठेवले होते. तर मी मेकअप पण करायचे ना, म्हणजे अजून पण करतेच, तो पण बिझनेस आहे माझा, पण सध्या आता पिल्लूमुळं सगळं बंद आहे, म्हणजे पिल्लू छोटा आहे त्याच्यामुळे. आणि म्हणून मग जे जे काही आहे ते सगळं ठेवलं. पार्लरची कात्री, आयब्रोचा थ्रेड, अजून हे सगळं काय म्हणतात का चाकू, कपड्याची कात्री, जे काही शस्त्र असतात आपल्या घरातले, जे आपल्याला डेली यूजमध्ये म्हणजे आपले मित्र असतात, ते संघ म्हणतात त्याला, तर आपण डेली यूजमध्ये त्याचा सगळा वापर करत असतो. ते इव्हन पिल्लूचे पाटी, पुस्तक, वही, पेन ते पण ठेवलं. आहोंचं वॉलेट ठेवलं, सगळ्या तिन्ही गाड्यांचे चाव्या ठेवल्या.
आणि हे मेकअपचं काय म्हणतात आय शॅडो पॅलेट वगैरे ठेवलं, लिपस्टिक पॅलेट ठेवलं, बाकी पण म्हणजे बरोबरच काही. हा सुई धागा, आता आम्ही माळी आहोत त्यामुळे सुई धागा पण ठेवतात आमच्याकडे, कारण आमचा मेन बिझनेस म्हणजे व्यवसाय माळ्यांचा फुलं, हार फुलं ओवणं हेच होता पहिल्यापासून, म्हणजे आमच्या पूर्वजांपासून. पण आता जसं जसं काळाच्या ओघाने मा प्रत्येकजण आपले आपले हे बदलले. आता नोकरीचं हे आहे, काय म्हणतात, नोकरीचा काळ आहे, सगळेजण नोकरीलाच असतात. तर मग काळानुसार आपल्या प्रोफेशन बदलले, गरजा बदलल्या, तशा प्रोफेशनसुद्धा बदलले. तर पण जे पहिल्यापासून आपल्या घरात करतात मग ते सगळं मी पण केलं, म्हणजे सुई धाग्याची पण मी पूजा केली. त्यानंतर सोन्याचे पानं जे आहेत ते ठेवले, म्हणजे आपट्याचे पानं, आणि ते पण छान असे डेकोरेट करून ठेवलं मी, एक गोल्डन आणि एक ओरिजिनल असं. तर छान वाटत होतं ते पण, आणि मस्त मला तर ही डिझाईन इतकी आवडली ना, तर ते पण मी छान डेकोरेट ते तिथं करून ठेवलं. कारण मी टेबलवरती लाव म्हणजे हे सगळं ठेवल्यामुळे मला रांगोळी नाही काढता आली, म्हणून मी ती अशी छोटीशी रांगोळी तयार करण्याचा प्रयत्न केला. कोपऱ्यात आपट्याच्या पानाचं जे फांदी आहे ती पण ठेवली. त्यानंतर मग मी आता हे जे काही जे वस्तू ठेवल्या होत्या त्या सगळ्यांना फुलं वाहून घेतले, म्हणजे त्यांची पूजा केली थोडक्यात, त्यांना पुष्प अर्पण केलं. आणि म्हणजे आता प्रत्येक गोष्टीवर फुल ठेवले मी एक छोटं छोटं. आणि ह्याचं ना त्याला म्हणजे त्याला ड्रेस घातला होता जॅकेटचा, पण त्याला ना तो घालायचाच नव्हता. तो मला सारखं म्हणायचं मम्मा हे स्वेटर काढ, स्वेटर काढ, स्वेटर. मी त्याला म्हटलं ते स्वेटर नाही आहे, ड्रेस आहे, आणि तो नको काढू. तर तो म्हणायचा तर मला गार लागतंय ते काढ, म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की मला गरम होतं आहे, पण तो उलटंच बोलत होता. तर असं आता अशा पद्धतीने सगळ्या वस्तूंवरती मी फुलं ठेवून घेतलेत. तर फुलं भरपूर होते उरलेले, तर मग मी असे छान पद्धतीने ठेवत होते, म्हणजे ते दिसायला पण छान दिसेल. आणि अशा पद्धतीने आमचं शस्त्रपूजन, संघपूजन, सरस्वती पूजन काहीही म्हणू शकतो आपण याला. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी याचे नाव वेगळे वेगळे आहेत, ते झालेलं आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं. याला काही आरती वगैरे नसते, दिवा वगैरे नसतो लावायचा, फक्त हळदी कुंकू आणि फुल वाहून याचं पूजा करायची असते. तर अशा पद्धतीने केली आहे. तर मम्मीच्या इकडं होतो तेव्हा आम्ही किराणा दुकान होती, तर किराणा दुकानाचं पण पूजा करायचो, काट्याची वगैरे, तर जागेवर जाऊन करायचो. त्या वस्तू काही उचलून आणून इकडं नाही ठेवता येत, पण करायचो लहानपणापासून. तर ते पाहिलेलं आहे ना, तर ती सवयच आहे. आणि मग मी गॅसची पण पूजा केली होती, गॅसजवळ जाऊन गॅसवर तिथेच ठेवलं हे, म्हणजे प्रत्येक गृहिणी ही अन्नपूर्णा असते, त्यामुळे गॅसची पूजा तर केलीच पाहिजे. प्रत्येक देवीच्या रूपात अन्नपूर्णेचा वास असतो. तर ती पूजा केली. त्यानंतर सगळ्या देवांना सोन्याचं पान वाहून घेतलं. त्यानंतर आहोंनी पण मला सोन्याचं पान दिलं, मग मी त्यांचं दर्शन घेतलं. आणि पिल्लूला म्हणलं इथं जे करतं तो तिकडे देवाकडे जाऊन पाय पडत होता, तर तिकडं केलं आणि त्याला म्हटल्यानंतर मग हा पप्पांचं पाय पड, मग त्यांनी बरोबर पडले. आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवायचा राहून गेला होता देवांना, तर मी तो पण दाखवून घेतला. तर आज नैवेद्यामध्ये मी पनीरची भाजी केली आहे ग्रेव्हीची, जिरा राईस, पुरी आणि हे म काय म्हणतात बासुंदी, ती आहोंनी रेडीमेडच आणली होती. तर आज काही मी पुरण वगैरे नाही घातलं, कारण का आत्ताच पुरण झालं होतं पितरांमध्ये आणि आमच्या घरात कोणी पुरण खात नाही एवढं जास्त. आणि आता परत पंधरा दिवसांनी दिवाळी आली तेव्हा पुरण घालावंच लागणार आहे. आणि जे आवडतं ते करण्याला म्हणजे मला तरी वाटतं जे आवडतं ना घरात सगळ्यांना की तेच केलं पाहिजे. उगीचच अन्न बनवून ते वाया घालण्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि अशा पद्धतीने आता मस्त हे झालं आहे पूजा वगैरे करून. आणि मी इथे ट्रायपॉडची सुद्धा पूजा केली आहे.
तर इथं मी Saraswatipujan, शस्त्रपूजन काय म्हणतात ते सगळं केलेलं आहे. आणि ट्रायपॉडची पण पूजा केलेली आहे. मस्त नैवेद्य वगैरे झालेला आहे दाखवून, देवांची पण पूजा झाली आहे. आणि तर चला तुम्हाला मी माझी रांगोळी दाखवते. इथं पूजेचं ताट पण करून ठेवलं आहे मी. पूजेचं ताट केले, दिवे नाही पेटवले. खाली गाड्यांची पूजा करायला जायचं मला आता. नारळ वगैरे ठेवले, सगळं ठेवलं ह्याच्यात. आणि काडीपेटी पण ठेवली म्हणजे दिवे पेटवता येईल. आणि स्वयंपाक पण झाला. इथं आहोंनी बासुंदी आणली आहे, रेडीमेडच आणली. आणि मस्त अशी पनीरची भाजी केली मी, बटर पनीर, जिरा राईस आणि पुरी केली नैवेद्याला. तर तसं तर तुम्ही नैवेद्याचं ताट बघितलंच असेल, मी देवाला दाखवलेलं. तर इथं सगळे शस्त्रपूजन, Saraswatipujan जे काही आपण बिझनेस वगैरे असतं त्याचं ठेवलं आहे मी. मग माझं मेकअपचं पण ठेवलं आहे, ब्रशेस वगैरे. आणि हे काय म्हणतात आयशॅडो पॅले पॅलेट, लिपस्टिक पॅलेट, आहोंचं वॉलेट ठेवलं आहे. आता आहो चावी घेऊन गेले तिथं, कारण ते हार लावत आहेत खाली. आणि ही पार्लरची कात्री, कपड्याची कात्री, <laughs> चाकू, अजून आयब्रो थ्रेड वगैरे ते सगळं ठेवलं आहे. आणि ही एक अशी आपट्याच्या पानाच्या आकाराचीच मला पाटी मिळाली यात्रेत, तर ती मी घेतली होती सरस्वतीचं चिन्ह काढण्यासाठी. इथं आपट्याचे पानं पण ठेवले. माझा ज्वेलरीचा बिझनेस आहे, मग ज्वेलरी पण ठेवले. पिल्लूचे वह्या पुस्तकं ते सगळं पुजले. ट्रायपॉडची पण पूजा केली आहे. आणि इथे नैवेद्य पण दाखवलं आहे देवाला मस्त. आणि अशा पद्धतीने थो छोटंसं पूजन केलं आहे मी सरस्वतीचं. मी गाडीची पूजा करायला ताट वगैरे घेतले, तर खाली जाते मी आणि तुम्हाला दाखवते.
हार घालून ठेवलं का आधी? पप्पा कुठे गेले?
ठीक आहे.
आहो.
आले आले पप्पा.
राहतो तिथं उभं राहा, तिकडून उभं राहा. इकडून घ्यायचं नाही कृष्णा, राहून राहून
सॉरी, हार घातलेला.
राहून राहून.
सायकल म्हणते काय ना, आधी मला ओवाळण मग तिकडं सर
हम्म. सायकल आडवाच घ्या दादा.
हम्म.
धक्का लावलाय सायकलनी.
हो, क्रांती म्हणतो पडतान रे.
धरा हो, आप आपट्याच्या पानात ठेवा गाड्या
हम्म?
सगळ्यांना.
सगळ्यांना ना
हा,
देवांची सायकल नको.
चला बाहेर.
ए, कुठं चाललं? चल रे, ये इकडे चल बाबा, येतो का नाही? येतो का?
बोललाय ना.
हम्म.
मग परत
येतो उजेड पडतो
हं, घ्या दर्शन करून.
हा, येतो ना.
हम्म, येतोय ना.
त्याला पण दर्शन.
तुम्ही दोघं इथं उभा राहा रे. देवांश बेटे तिकडून दादू इकडून का पाणी सगळं खाली जाईल.
फोटो का
तर सगळ्या गाड्यांच्या पूजा वगैरे झाल्या, सगळ्या गाड्यांची आरती ओवाळली आणि मग खाली आलोच होतो.
ए हात धर.
तर मग आहोंना म्हटलं चला केंद्रात जाऊन येऊयात, म्हणून आम्ही इथे आता केंद्रात आलेलो आहे.
चल इथं जय जय बाप्पा कर.
म्हणजे हे असं ठेवलंय का?
हा, बंद काम चालू आहे. हा, कर इथं जय जय बाप्पा चल.
म्हणजे इथे हे उघडतच नाहीत का?
हा.
उघडत आहे, काल उघडलं होतं ते फोटो लावायला.
चल आणि याचा
हा का?
नाही
व्हिडिओ घे रे.
मग इकडं
कधी हे.
हा, चल बाप्पा जय जय बाप्पा कर, इथून कर, इथून कर.
चालू आहे का आता सध्या सेवा चालू आहे इथं सध्या?
एक गंदू
तर सध्या ना केंद्रामध्ये काम चालू आहे म्हणून त्यांनी इकडे तात्पुरतं सेवा सुरू ठेवण्यासाठी इकडे स्वामींचा फोटो वगैरे ठेवला आहे. तर मला मग काही माहीत नव्हतं, कारण एवढ्यात तर मी केंद्रात गेलेच नाही, जे काही आहे ते घरूनच करत होते. आणि त्यानंतर मग आमच्याकडे ना दसरा अस दसरा असो किंवा दिवाळी पाडवा असो, त्या दिवशी ना खंडोबाची तळी उचलली जाते अशी. तर ते दरवर्षीच उचलतात. तर मग आम इथं सगळे पाच जणं मिळून तळी उचलतायत खंडोबाची. तर प्रत्येक गावची ही पद्धत वेगळी वेगळी असते. तर आमच्या इकडे अशी उचलली जाते म्हणून मग हे सगळेजण मिळून खंडोबाची तळी उचलतायत.
फार भांडण भरलं देवा. तुला लावलं का? तुला लावलं की नाही? थांब बघू.
लावला लावला.
लावलं. बेटा एक पाना बेटा मागच हो, बघू मागं हो, टोपी घाल चल.
मागच हा. ते हातानेच लावून घेतलं पहिले लावलं तर त्याला लय हौस आहे.
तुमच्या
पुण्याला महादेव चिंता मोऱ्यांचा
चांगलं.
महादेव चिंता मोऱ्यांचा
धर.
आ आ आ आ आ आ
ओके, हो, हो.
अय्यो, कपडे काढून आला. याला लय घाई आहे बाई.
थांब बाबी.
त्यांनी घेतलं ना. हम्म.
मला दाखव.
मामा पाना तू दे दे बाप्पा
धर दे आश.
दे दे
बबी तिकडे काकाचं करायचं मध्येच नाही.
काकाच थांब, अंडर पॅन्ट बनवल्यावर कुठं करतोय?
हा काकाचं करू द्या करू द्या काय काय तुला.
काय नाही, काय फरक नाही पडत.
हा, कर.
धर तुला धर आणि माझे जय कर.
बस बस बस.
धर हा आणि कर जय कर, सगळ्यांचे जय कर.
दे बिट्टू.
माऊचं कर, पप्पा पप्पाचं कर,
माझ्या
सगळ्यांचं बघ.
दादाचं कर.
हा, काकाचा.
सगळ्यांचं केलं केलं केलं.
काकाचा केला.
दादाचा दादाचा
दादाचा कर आणि माऊ
बस बस बस.
दादाचा.
कर ना दादाचा जय.
इकडं मस्त.
दादा दादाचा जय कर.
देवांचा कर, देवांचा.
देवांश दादाचा. हम्म.
आणि माऊचा.
मा माऊचं कर.
माऊचा.
नाही राहू दे मला. कर कर.
माऊचा कर, चल माऊचा कर जय.
इथं इथं माऊचा जय कर. हुशार.
शांत हो.
शांत हो.
विचार नाही आला तर शांत हो. तर
तुम्हाला देतो का मी तुला द्यायचं असतं.
नाही.
तर चला, असा सेलिब्रेट केला आम्ही आमचा Dasara. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.